आज आपण पाहूया साध्या ब्लाऊजपासून डिझायनर ब्लाऊज कसं बनवायचं आणि एकदम कमी वेळेमध्ये ज्यांना डिझाईन जमत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. कारण बरेच गिऱ्हाईक येते की त्यांना म्हणजे डिझाईन बनवा पण त्यांना जमत नाही, तर त्यांच्यासाठी हाच व्हिडिओ आहे की छोट्या डिझाईनपासून छोट्या कपड्यापासून कसं डिझाईन बनवायचं आणि एकदम कमी वेळेमध्ये. तर या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर मग आता आपण हे मागच्या पार्टला अस्तर वगैरे आपण हे जोडून घेतलेलं आहे, पानगळा टाकलेला आहे. पानगळ्यापासून आपण छान असं हे डिझायनर ब्लाऊज बनवणार आहोत आणि एकदम कमी वेळेमध्ये फास्टमध्ये ज्यांना डिझाईन जमत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. कमी वेळेमध्ये आणि पटकन होणारं हे ब्लाऊज आहे, डिझायनर ब्लाऊज आपण बनवायचं आहे खूप कमी वेळेत. आणि बऱ्याच जणांना ब्लाऊज छान शिवता येतं पण डिझाईन जमत नाही, पण ह्या छोटे छोटे डिझाईन आहेत त्या कुणालाही जमतील असं हे डिझाईन आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण साध्या ब्लाऊजपासून डिझायनर ब्लाऊज कसं बनवायचं एकदम परफेक्ट पाहूया. आता सर्वप्रथम आपण हे बनवून घेतलेलं आहे, एक बटन आहे, हे पाहू शकता. हा 3 बाय 7चा कपडा आहे, लांब पट्टीमध्ये सरळ कपडा आहे, त्याला आपण हे नॉट बनवून घेतलेला आहे, हे बो बनवलेला आहे आणि ही पट्टी आहे 3 बाय 6, कुणालाही जमेल असं हे डिझाईन खूप सुंदर असं. आणि ही दोरी बनवून घेतलेली आहे, यापासून आपण डिझायनर ब्लाऊज बनवायचे. चला मग सर्वप्रथम आपण ही दोरी लावून घेऊया. दोरी लावण्यासाठी आपण दोन्ही खुणा बरोबर करून घ्यायच्या आहेत, कारण मागं पुढं होऊ नये डिझाईन, त्यासाठी आपण ही खूण करून घ्यायची अगोदर. आणि असं जरी डिझाईन केलं तरी पण गिऱ्हाईक पैसे देतं चांगलं म्हणजे, आणि सोपं पण डिझाईन आहे, त्यासाठी तुम्ही हे डिझाईन बनवू शकता खूप कमी कमी वेळेमध्ये आणि छान असं हे डिझाईन आहे. आणि फिटिंगला पण कुठंच प्रॉब्लेम येणार नाही आहे. त्या गळ्यामध्येच आपल्याला गळा कट करताना मात्र तुम्हाला तुमच्या नेहमीच्या गळ्यापेक्षा 2 ते 3 इंच गळा तुम्हाला कट करायचा आहे जास्तीचा, तरच हे डिझाईन बनतं, नाही तर बनत नाही. छोट्या गळ्याला अजिबात चांगलं दिसत नाही.
तर पाहू शकता या प्रकारे तुम्हाला नेहमीच्या गळ्यापेक्षा 2 ते 3 इंच गळा तुम्हाला मोठा कापायचा आहे, तरच हे डिझाईन बनतं, नाही तर बनत नाही. हे तुम्हाला अगोदर समजून घ्यायचं आहे. छोट्या गळ्याला जमत नाही. आता पाहू शकता हे तर हे झालं डिझाईन. आपण एवढा 3 इंच गळा हा मोठा कापलेला आहे आणि त्यांचा गळा हा इथूनच होणार आहे, हा एवढाच गळा होणार आहे. त्यासाठी तुम्हाला 3 इंच गळा हा जास्त कापायचा आहे. आणि परफेक्ट असं हे अगोदर टिच करून घ्यायचंय कशाने, पिन आणि एकसारखं. आणि हे डिझाईन कोणत्याही एजमधल्या लेडीजला चालू शकतं, तर हे डिझाईन कोणत्याही ब्लाऊजला करू शकता. आता ह्याला काट वगैरे जास्त म्हणजे हे नाही, काट आहे पण सेमच आहे, त्याच्यामुळे दुसरं डिझाईन काहीच बनवता येत नव्हतं. त्याच्यासाठी हा एकदम सोपा फंडा काढून हे डिझाईन आपण व्यवस्थित असं केलेलं आहे. कारण त्यांना ज्यांचं ब्लाऊज आहे त्यांना डिझायनरच ब्लाऊज घालतात त्याच्यासाठी आपण छोटंसं असं हे डिझाईन केलेलं आहे. तर पाहू शकता आपण ह्या पट्टीचा उपयोग करून सुंदर असं हे डिझाईन तयार केलेलं आहे कमी वेळेमध्ये. याला इथून आपण हे डबल टिप घेऊ. तर अतिशय छान असं हे ब्लाऊज तयार झालेलं आहे. कमी वेळेमध्ये होणारं हे डिझाईन आहे, परफेक्ट असं खूप सुंदर. आणि तुमचं ब्लाऊज जर साधं जरी असेल तरी पण ब्लाऊज जर थोडंसं लुक जर दिलं तर बाही पण आपण थोडंसं लूप्स लावलेले आहेत आणि हे असं हे छान असं हे ब्लाऊज आपण बनवलेलं आहे. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.